हळद लागवडीसाठी तीन प्रकारचं बियाणं प्रामुख्याने वापरलं जातं. पहिलं ज्याला आपण म्हणतो मातृकंद, जे आकाराने त्रिकोणी असतात आणि मुख्य रोपाच्या खाली जो गड्डा वाढतो, जे बियाणं वाढतं त्याला आपण म्हणतो मातृकंद. यालाच बोलीभाषेत जेठा गड्डा असे म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये यालाच मदर rhizome असे म्हणतात. हे देखील आपण बियाणे म्हणून वापरू शकतो. आता याची निवड कशी करावी, तर एका बियाण्याचं वजन हे 80 ते 90 ग्रॅम एवढं कमीत कमी असायला पाहिजे, त्यापेक्षा कमी नको. तसेच ते निरोगी असावं, त्याला कुठल्याही ठिकाणी इजा झालेली नसावी किंवा रोगाचा, किडीचा अवशेष हा नसावा. प्रामुख्याने त्या बियाण्याची सुप्तावस्था पूर्ण झालेली असावी. आता सुप्तावस्था कशी ओळखावी, तर त्या बियाण्याच्या आवरणावरती कुठेतरी कोंब आलेले दिसतात. बघा, या ठिकाणी एक कोंब आलेला दिसू राहिला, म्हणजेच काय झालं, या बियाण्याची डॉर्मन्सी, ज्याला आपण मराठीत सुप्तावस्था म्हणतो, ती पूर्ण झालेली आहे आणि हे बियाणं पुढील जन्म घेण्यासाठी, शेतात लागवडीसाठी, रुजण्यासाठी तयार आहे. आकाराने हे बियाणं त्रिकोणी असतं म्हणून आपण याला मातृगड्डे असे म्हणतो. तर हे वजनाने अधिक असतात, साहजिकच एका किलोमध्ये त्यांचं प्रमाण कमी मावेल. आणि जर आपण हळद लागवडीचा विचार केला तर आपल्याला 1 हेक्टर हळद लागवडीसाठी जवळजवळ 25 क्विंटल बियाणं लागतं. आणि जर आपण जेठे गड्डे म्हणजेच मदर rhizome म्हणजेच मातृगड्डे वापरणार असू तर आपल्याला जवळजवळ 30 क्विंटल एवढं लागतं, कारण हे वजनाने अधिक असल्यामुळे संख्येत ते कमी मावतात. तर अशा पद्धतीने आपण हे जेठे गड्डे बियाण्याची निवडही करावी. आपण हळद पिकाचे अंगठे गड्डे देखील वापरू शकतो. आता अंगठ्या गड्डे काय म्हणायचं, तर त्या गड्ड्यांचा किंवा त्या बियाण्यांचा आकार हा आपल्या अंगठ्यासारखा दिसतो. तर हे जन्म घेताना जेठे गड्ड्याच्या बगलेत ते वाढतात म्हणून आपण त्याला म्हणतो अंगठे गड्डे. मग याचे देखील निकष आहेत. हे देखील वजनाने साधारणतः 55 ग्रॅम एवढं कमीत कमी असावं वजनाने. एकाच बियाण्यावर दोन ठिकाणी कोंब आहे, इथं एक आहे आणि इथे एक आहे. ह्या बियाण्याने आराम केला, रेस्टिंग सायकल त्याने पूर्ण केलेली आहे. नंतर दुसरा आणि तिसरा एक शेवटचा पर्याय म्हणजे जर आपल्याला मातृकंद किंवा अंगठे गड्डे नाही मिळाले तर आपण हळकुंडांचा वापर करावा, ज्याला आपण बोलीभाषेत शेंगा म्हणतो किंवा नुसती हळद म्हणतो किंवा इंग्रजीमध्ये त्याला फिंगर्स म्हणतो. जसं याला बोटांसारखे असतात, तसे बोटाला पेरं असतात, तशी या बियाण्यामध्ये देखील पेरं आहेत, म्हणून आपण देखील याला हळकुंड म्हणतो. हे देखील रसरशीत, निरोगी, कुठल्याही त्या ठिकाणी बुरशीचा, कीटकनाचा अंश हा नसावा, प्रादुर्भाव नसावा. हे देखील रसरशीत असावं, निरोगी असावं आणि मुख्यत्वे म्हणजे याच्यावर देखील सुप्तावस्था पूर्ण झाल्याचे निशाणी असावीत. आता निशाणी कशी ओळखावी, तर साहजिकच त्या ठिकाणी कोंब आलेले असावेत. मग हळद लागवडीसाठी 1 हेक्टरला जे काही 25 क्विंटल बियाणं लागतं तर त्यासाठी आपण हळकुंडाचं बियाणं हे 25 क्विंटल प्रति हेक्टर एवढं लागतं आणि जर आपण जेठे गड्डेकडे जाणार असाल तर ते 30 क्विंटल लागतं. तर अशा पद्धतीने आपण या हळदीच्या बियांची निवडही करावी.
आता शेतकरी बंधूंनो, आपल्याला प्रश्न पडेल, मग बियाणं तर तीन प्रकारचं आहे, तर वापरायचं कुठलं? साहजिकच हा देखील शंका मनात येणे नैसर्गिक आहे. तर अशा वेळेस कृषी विद्यापीठांचा आग्रह असतो, नेहमी मातृकंद बियाणे वापरावे. मातृकंद बियाणे आकाराने मोठे असतात, साहजिकच याच्यापासून येणारा पिकाचा जोम हा अधिक असतो, वाढ ही अधिक असते, उत्पन्न अधिक मिळते. जर आपण हळकुंडे बियाणे लावले तर याची वाढ थोडी कमी होते आणि मातृकंदाच्या तुलनेत हळकुंडापासून येणाऱ्या हळदीला 10% उत्पन्न हे कमी येत असतं.